शांतता, नजरेतील अस्वस्थता अन ओठांवरील स्मितहास्य, तीन चेहऱ्यामागचं सत्य काय? आता असंभवचे लक्षवेधी पोस्टर समोर आले आहेत. काय आहे असंभव या चित्रपटाची कथा? असंभव हा चित्रपट कधी रिलीज होणार आहे? जाणून घेऊया याबाबतची माहिती या व्हिडिओमधून. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ही कथा प्रेमाची आहे का सुडाची? सचित पाटील, मुक्ता बर्वे आणि प्रिया बापट यांच्या आगामी चित्रपटाच्या पोस्टरची सर्वत्र आता चर्चा होते. असंभव या आगामी मराठी चित्रपटाचे पोस्टर रिलीज करण्यात आले आहेत. या चित्रपटाचे रहस्यमयी पोस्टर्स प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहेत. मराठी चित्रपटसृष्टीत कधीही न पाहिलेला असा भव्य आणि सस्पेन्सने भरलेला थ्रिलर सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गडद लाल आणि काळ्या छटांमध्ये तयार झालेलं पोस्टर पाहता क्षणीच मनात प्रश्न निर्माण होतो, ही कथा प्रेमाची आहे का सुडाची? सचित पाटील, मुक्ता बर्वे आणि प्रिया बापट यांच्या चेहऱ्यांवर दिसणारी शांतता, त्यांच्या नजरेतील अस्वस्थता आणि ओठांवरील स्मितहास्य हे सगळं एक गूढ गोष्ट सांगते. तीन चेहरे, त्यामागचं सत्य, परंतु नेमकं काय? या पोस्टरमध्ये प्रेमाचं रहस्यमयी रूप आणि संशयाची तीक्ष्ण धार दोन्ही एकत्र दिसत असून ही एक अद्भुत कहाणी प्रेक्षकांना एक विलक्षण अनुभव देणार आहे. असंभव हा चित्रपट 21 नोव्हेंबर 2025 रोजी सिनेमाघरात रिलीज होणार आहे. दिग्दर्शक निर्माते सचित पाटील म्हणाले, असंभव हा चित्रपट सस्पेन्स थ्रिलर असून मानवी भावनांच्या सर्वात खोल थरांना स्पर्श करणारा आहे. या चित्रपटात प्रेम, रहस्य, भीती आणि संघर्ष यांच्या सीमारेषा एकत्र आणल्या आहेत. नैनितालच्या मोहक आणि रहस्यमय वातावरणात चित्रित झालेला असंभव हा पहिला मराठी चित्रपट असून त्याचं प्रत्येक दृश्य तांत्रिकदृष्ट्या अप्रतिम आणि सिनेमॅटिक अनुभव देणारं आहे. निर्माते नितीन प्रकाश वैद्य म्हणाले, असंभवच्या निमित्ताने चित्रपटसृष्टीतील अनेक गुणी कलाकार आणि नामवंत तंत्रज्ञ एकत्र आले आहेत. सर्वांनी मनापासून केलेल्या मेहनतीमुळे हा चित्रपट एका वेगळ्या उंचीवर पोहोचला आहे. या चित्रपटाबद्दल मला अत्यंत उत्सुकता आणि अपेक्षा आहेत. सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून साकार झालेली ही कलाकृती प्रेक्षकांच्या मनाला नक्कीच भिडेल. पुष्कर श्रोत्री सहदिग्दर्शक असून सचित पाटील, मुक्ता बर्वे आणि प्रिया बापट, संदीप कुलकर्णी यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या या चित्रपटाची निर्मिती मुंबई पुणे फिल्म्स एंटरटेनमेंटच्या सचित पाटील, नितीन प्रकाश वैद्य यांनी केली आहे. तसेच एरिकॉन टेलिफिल्म्सच्या शर्मिष्ठा राऊत, तेजस देसाई, P&P एंटरटेनमेंटचे मंगेश परुळेकर आणि संजय पोतदार यांच्या सहनिर्मितीत तयार झाला आहे. असंभव हा थ्रिलर चित्रपट 21 नोव्हेंबरपासून चित्रपटगृहात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तुम्ही या चित्रपटाबद्दल उत्सुक आहात का? असंभव हा चित्रपट तुम्ही पाहणार का? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.